असावा तर प्रजासत्ताक दिनासारखा कुठला दिवस असेल त्या दिवशी मी इथे पहिलं पाऊल ठेवलं आज प्रजासत्ताक दिनानिमित्त वंदन के केलं ध्वजारोहण केलं आणि खूप चांगले वेगवेगळे कार्यक्रम जे देशभक्ती असे कार्यक्रम होते तेही केले त्याच्यानंतर पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज विभागाची बैठक देखील घेतली तसेच कलेक्टर आणि पूर्ण जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा नियोजन आराखडा काय असा याच्याबद्दल एक जर ती चर्चा झाली त्या जिल्ह्याविषयीची डिटेल माहिती घेतली आणि जे डेलिगेशन होत इथले जे उद्योजक होते त्यांच्याही डेलिगेशन बरोबर भेट घेतली आज आता याच्यानंतर मी ड्राय पोर्टला देखील भेट देणार आहे जालना हा उद्योजकांचाही जिल्हा म्हणून ओळखला जातो मी अशी म्हणून त्यालाच ऐकली की जालना सोनेदा पालना तर मी म्हटलं की हे सत्य आहे तर आनंद असेल तर राहावं याच्यासाठी काय योगदान करता येईल आणि सामान्य माणसापर्यंत या सगळ्या गोष्टींचा कसा आपल्याला लाभ पोहोचवता येईल याच्यासाठी मी कटिबद्ध राहील पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी लोकांना विनंती केली की आता आज पहिला दिवस होता सत्कार झाला कौतुक झालं ठीक आहे पुढच्या वेळी येताना कोणीही सत्काराचं कुठलीही साहित्य साईट पाण्याची गरज नाही एखाद्या गुलाबाचं एक फुल आणलं तरी चालेल अधिकाऱ्यांना मात्र मी तसं सूचना केली नाही कारण माझ्या आजूबाजूला जरा जास्त गर्दी असल्यामुळे अधिकारी ओळखू येत नाही त्यामुळे ते जिला येतील स्वागत करतील तर माझा त्यांचेही परिचय होत राहील आज कलेक्टरांनी आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय होता त्याच्यासाठी स्वाक्षरी वेग सुद्धा घेतली की पर्यावरणाच्या दृष्टीने इथे प्लास्टिक आणि जे पर्यावरणाचा राज करतात अशा गोष्टी बॅन कराव्या म्हणून आपण जर पाहिलं तर इथे बाटल्या सुद्धा त्यांनी पाण्याच्या दिलेल्या होत्या त्या वेगळ्या होत्या मला वाटतं ते स्टील थर्मस थर्मस सारख्या बाटल्या होत्या आणि ते आम्ही कंटिन्यू करावा अशा बद्दल मी अशी सूचना केली सगळ्याच कार्यालयामध्ये त्याचं रेप्लिकेशन व्हावं हा माझा आग्रह हो असणार आहे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अत्यंत अकॅडमिक काम इथे माझ्याकडून होईल इथे प्रत्येकाला सारखा सन्मान दिला जाईल कारण जेव्हा आपण शपथ घेत असतो मंत्री झाला कस न बाळात काम करेन ही शपथ आपण घेत असतो आणि तसंच काम मी आयुष्यात करत आली आहे भविष्यातही करेन जालना तशाच कामाची प्रचिती आपल्याला येईल सर्व वर्गांना सर्व जाती धर्मांना आपल्याला कम्फर्टेबल असं वातावरण करून त्यांचे प्रश्न मांडण्यासाठीच मंच नक्कीच इथे उपलब्ध करून दिला जाईल तिला मिळता त्यांची अनुयायी म्हणून एक जालन्याशी वेगळा संपर्क मी या मोर्चा अध्यक्ष असताना संतोष जानी उपाध्यक्ष होते राहुल लोणीकर इथले अध्यक्ष होते अर्जुनराव कोतकर असतील रावसाहेब दानवे असतील पवनलाल मोदीकर असतील इवन खा, आज, खासदार सुद्धा उपस्थित होते झेंडा कार्यक्रमाला आमदार नारायण कोचे होते तर सर्वांना कम्फर्टेबल वाटावं असं काम करणं हे पालकाचं कर्तव्य ते मी करेन एवढ्या निमित्ताने सांगेन बाकी उद्योजकांशी चर्चा करून त्यांचे काही विषय आहेत पशुसंवर्धन विभागामध्ये जालन्याला जास्तीत जास्त कसं आपण निधी देऊ दे शकतो नित्य विकास करू शकतो त्याचे काही विषय त्यांनी आता हाताळलेले आहेत इंडस्ट्रीच्या लोकांच्या काय मागण्या आहेत त्याही बदल आहेत पर्यावरणाच्या दृष्टीने निर्णय घेता असं त्यांनाही हो आवाहन केलेलं आहे बाकी तुम्हीही सगळे सहकार्य करा अशी अपेक्षा आहे आणि त्यापेक्षा बद्दल तुमचा प्रतिसाद चांगला राहील हा विश्वासही व्यक्त करते आता तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचे या संदर्भात पहिला प्रश्न असा आहे की आम्हाला असं प्रसिद्ध माध्यमातून काय की तुम्हाला जाण्यापेक्षा भेट मिळाला असेल तर बरं झालं असं स्टेटमेंट असं नाही मला पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला भेट मिळाला नाही म्हणजे नाही मिळालं मिळालं आनंद झाला असता आपल्या जिला नाही मिळाला तर आनंद होणारच आहे ना कोणालाही आणि मी तिथे पाच वर्षात पालकमंत्री म्हणून काम केलं तर मी जीवनामध्ये जे पण निर्णय होतात ना त्याला अनुभव म्हणून घेत असते तेव्हा मी शंभर टक्के संघटनेचं काम के केलं पाच वर्ष कुठल्याही पदावर संविधानिक न राहता तर तो तोही माझ्यासाठी खूप चांगला हो अनुभव राहिलेला आणि जालनाचं काम करत असतानाही मला बीड एवढंच मी प्रेमाने ता करेल तेवढंच मी पारदर्शकते मिळून चांगलं काम करेल आणि फक्त साहजिक आहे बीडमध्ये मला तशी माझी मनाची तयारी होती की मला दुसऱ्या जिल्हा मिळेल पण आपल्या जिल्ह्यात काम करावं आपल्या कार्यकर्त्यांचा एवढा मोठं संचय असताना असं वाटलं त्याच्याबद्दल कुठलीही नाराजी नाही मी त्याच दिवशी क्लिअर केलं चुकीची बातमी कोणी लावून आहे बीड तुमचा शेजारचा जिल्हा आहे त्याच्यामुळे जालन्यातल्या राजकारणाविषयी तुम्हाला माहिती आहे भाजपमध्ये इथे दोन गटबाजी आहेत मागचे पालकमंत्री पण त्यापासून वा परेशान होतो मला याच्यात काय अनुभव होतो तुम्ही कसे सामोरे जात मी अनुभव तर अजून काही आला नाही <laughs> आजच आले मी आलेली आहे पण मी राजकारणात नवीन नाही बावीस तेवीस वर्ष झाले मी ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहे राज्याच्या कोर मध्ये काम करते जिल्ह्यामध्ये कुठले राज्यात कोणाला तिकीट द्यावं या कमिटीत पण मी आहे जी आम्ही केंद्रामध्ये साक्षात सा, प्रधानमंत्री मोदी आणि शहा यांच्यावर बसून आम्ही निर्णय घेत असतो राष्ट्रीय अध्यक्षांवर हो निर्णय घेतो त्यामुळे मला प्रत्येक जिल्ह्याच्या राजकारणाविषयी संपूर्ण माहिती आहे जेवढं शक्य आहे तेवढं कोणालाही ते असुरक्षित वाटणार नाही असा मी प्रयत्न करेन आणि विकासापुरता आणि जिल्ह्याचा मंत्री म्हणून जे माझे दायित्व त्याच्यापुरताच हा विषय मर्यादित ठेवून बाकी कोणाचे हस्तक्षेप करण्याचं माझं काही कारणही नाही ना उचित नाही काही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रदूषणावर तेच आता मी ऑलरेडी प्रस्तावनीत बोलले मी पहिले इंडस्ट्रीचं डेलिगेशन बोलवलं आणि त्यांनाही सांगितलं की तुमच्या अडचणी आम्हाला सांगा आणि आमच्या अडचणी दूर करण्यासाठी तुमचं योगदान असू द्या ते प्रदूषणावर बोलले नक्कीच आहेत मी तर प्रदूषण मंत्री होऊन महिनाच झालाय प्रदूषण तर पंचवीस वर्ष तीस वर्ष झाले हो त्या जशी पृथ्वी झाली आहे तसंच चालू झालेलं आहे आणि आज जग सगळं जग या विषयाकडे गंभीरतेने बघतोय त्यामुळे हे फक्त मी केलं आणि होणार नाही हे तुम्हालाही करायचंय तुम्हाला पण तुम्हाला तंपाव खाऊन रस्त्यावर नाही फुंकायचंय तुम्हाला पण प्लास्टिकचं रातर नाही फेकायचंय तुम्हालाही घरामधला ओला कचरा आणि सुका कचरा त्याच्यावर लक्ष द्यायचंय ज्याला ज्याला आपल्या गोष्टींविषयी काळजी आहे सामाजिक आणि आपल्या पर्यावरणाच्या त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःही योगदान देणं अपेक्षित आहे नुसतं माझ्या कारण होणार नाही तुम्हा सर्वांच्या सहकार्याने हे होईल कडक जिथे भूमिका घ्यायची तेव्हा मी कडकच घेईन आणि जिथे उपाय करायचं तिथे उपायच करेन इंडस्ट्री मला सहकार्य करेल असं त्यांनी सांगितलं काही तालुक्यात जास्तच वाटप होत असं तुमच्या काळात तालुक्याचा विषय न घेत त्यावेळी मतदारसंघाला जसं मी जेव्हा बीडमध्ये पालकमंत्री होते तेव्हा मी ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं जवळपास असं करायचा प्रयत्न करेल त्यामुळे मी पालकमंत्री असताना पाच वर्ष मी निधी व्यक्तीला देण्याचा कधी जोर नव्हता हा निधी त्या भागामध्ये जावा आणि डायरेक्ट मला माहित असायचं कुठे काय काम आहे इथे मला एवढं माहित नाही की कुठे काय अडचणी आहे काम आहे त्याचा अभ्यास करायला मला वेळ लागेल पण सगळ्या मतदारसंघांना जवळपास समान्याय मिळेल जवळपास आता साहजिक आहे एखाद्याला ऐंशी टक्के मिळेल एखाद्याला साठ टक्के मिळेल तेव्हा बघता एकदम शून्य आणि शंभर टक्के असं आपल्याला दिसणार नाही नक्कीच जरंगी पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा असंख्य वेळा मी बोललेली आहे ते त्यांचा लढा लढतात त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांचा काय ते कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे आ, जो जो तो, तो आता ते कुपोषणावर बसले आज माझं पहिलंच पाहुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणत्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच भेट द्यायला तयार आहे तसा निरोप मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन वाढवावी मला सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत लक्षात आलं की तिथे सीडचा पण आपला इथला जो प्रकल्प आहे तोही पेंडिंग आहे त्याच्यामुळे तिथे भेट देते आता ते भेट देऊन मी मुख्यमंत्र्यांपर्यंत ते विषय नेऊ शकते संबंधित केंद्रीय मंत्र्यांपर्यंत मिळू शकते संबंधित राज्याच्या मंत्र्यांपर्यंत मिळू शकते आणि त्याचा पाठपुरावा करू शकते हे माझ्या अख्या आहे मी म्हणजे सगळ्या जिल्ह्याचं सगळंच एकदम असं जादूजी गांधींनी फिरवेनान बदल असा मी आव आणला तर लोकांना वाटेल यांना अहंकार आहे माझ्या लिमिटमध्ये मी जे करायचं ते प्रयत्न करेन आणि माझ्या लिमिटमध्ये केल्यावर दिसेलच बदल असा मला विश्वास होत लोकसंख्यू जालना तुम्ही मी पालकमंत्री आहे म्हणून गती मिळेल असं म्हणणं अयोग्य पण नक्कीच आमचं सरकार आलंय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले अजित पवार उपमुख्यमंत्री आणि वित्त मंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेबांचा कालच दौरा झाला ते उपमुख्यमंत्री आहेत आणि एवढे अनुभवी लोक राज्याचं नेतृत्व करत आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्री म्हणून काम करताना निश्चितच विकास होईल नॅचरली दानवे साहेब केंद्रीय मंत्री होते तर एखादा निधी आणण्यासाठी सोय असेल आणि आता वाटत असेल जनतेला तसं पण त्यांच्याही सूचना घेऊन त्या गोष्टींना गती देता येईल लास्ट क्वेश्चन काय वाटते त्याचं उत्तर देते बर्ड फ्लू विषयी बोलते बर्ड फ्लू विषयी आणावा रेग्युलर चालू आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी आम्हाला तर तिथे आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे पण जी आकडेवारी समजा सहज आपल्याला कुठल्या माध्यमातून येते युट्यूब वगैरे त्याच्यावर आपण फार प्रभावित न होता सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून आपण लक्ष ठेवावं कारण खूप गोष्टी आजकाल लगेच पसरतात मध्ये आता परत झालं की कोविड परत आला वगैरे लोकांमध्ये त्याच्यामुळे घबराहट निर्माण होते तर तशी परिस्थिती अजून नाही तशी आल्यास आम्ही स्वतः जनतेला अवेअर करू आणि त्याचे जे काही आम्हाला त्याच्यामध्ये उपाययोजना करायचे तर नक्कीच करू आमचं लक्ष आहे त्याच्यावर या विषयावर मी काही टिप्पणी करत नाही कोण काय बोललं कुठे काय बोललं आणि कोणाला बोललं याच्यावर मी कधीच बोलत नाही कृषी संवर्धन विभागाची अवस्था म्हणजे अनेक जागा आहे जवळपास पंचवीस टक्के कर्मचारी पंच्याहत्तर टक्के रिक्त जागा त्याच्यावर खूप लवकर त्वरित जागा भरण्याकडे आम्ही लक्ष देतो कारवाई घेईल आता मी चार्ज घेऊन सहा सहा आठ महिन्यामध्ये प्रचंड बदल त्याच्यामध्ये दिसेल असं आमचं प्लॅन आहे उद्या सन्मान मुख्यमंत्री महोदय शंभर दिवसाच्या आमच्या प्लॅनची बैठक घेत आहेत त्याच्यामध्ये सगळे विषय आहेत इथल्या लोकप्रतिनिधी इथल्या लोकप्रतिनिधींबरोबर मी दनविषयी बाहेरच्या रिलेटेड पालकमंत्री इथला कर्जा लक्षात घेऊन तो प्लॅन आम्ही करू आता तर फार फारच होईल मी काय एवढ्या मोठ्या गोष्टी बोलतो प्रश्न असा होता आम्ही जेव्हा इंडस्ट्रीला भेटते तेव्हा त्यांचे काही मागणी असणार हे कमी करा हे वाढवा सबसिडी वाढवा आणि दर कमी करा तर प्रत्येकाची मागणी आहे मी त्यांनाही येच म्हणलं की या सगळ्या गोष्टींवर विचार करून योग्य की निर्णय नाही एखादी इंडस्ट्री मोठी असेल असंख्य लोक त्याच्यावर तिथे उपजीविका करत असतात तर त्यांना अँटी एस्टॅब्लिशमेंट आपण नाही आहोत जेवढे इंडस्ट्री येतील आपल्याकडे तेवढं चांगलं आहे फक्त त्या इंडस्ट्री आपल्या सगळ्या चौकटीत नियमात पुसून पर्यावरणाचा रस न करता काम करतील तर अजून चांगलं थँक्यू ते दोन वेळ आहेत असं मी मान्यच केलं नाही त्यामुळे मी पुढचं काही नाही चालू आहे दोन तीन जायवर मोठं इनिकल काही झाडाची एरियामध्ये ना विभाग वेगवेगळे येतात झाडाची कटाई वगैरे हे विषय विभागाकडे येतात पर्यावरण म्हणून नाही आम्ही नोटीस देतो जिथे आम्हाला वाटतं की याच्यामुळे प्रदूषण होतो आणि त्यांची गुप्तता करावी